Shri Swami Samarth. या संपूर्ण मानवजातीमध्ये किंवा पूर्ण प्राणीजातीमध्ये कोणत्याही प्रकारच्या आध्यात्मिक सेवेचा किंवा लौकिक जीवन जगताना सुद्धा पदोपदी मार्गदर्शन करण्यासाठी गुरूंची आवश्यकता असते. परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुजामध्ये आपण नेहमी ऐकतो की मानव जन्मतःच उपजतच ज्ञानी नसतो, त्याच्यावर खूप सारे संस्कार करावे लागतात, त्यावेळेस त्याचा मानव होतो. एखाद्या कच्च्या मातीला घडवताना सुतारही एका गुरुची भूमिका घेतो, कारण एक वेळेस परमेश्वर कोपलेत तर गुरु रक्षण करतात, पण गुरु कोपल्यानंतर परमेश्वरही त्या साधकाला संरक्षित करू शकत नाही. म्हणून आध्यात्मिक मार्गाचा प्रवास करत असताना गुरु हा केलाच पाहिजे. पण गुरु याची व्याख्या काय असते की ज्या गुरुच्या दृष्टिक्षेपामध्ये त्या साधकाच्या, त्या सेवेकराच्या जीवनातले जेही काही प्रारब्ध दोष असतील, तळतळाट असतील, शाप असतील किंवा त्याचे असणारे, चालू असणारे, भविष्यात येणारे सर्व प्रकारच्या दोष पीडा या त्यांच्या दृष्टिक्षेपातच परिहार होतील, यांना गुरु म्हणावा. आणि असे गुरु या पटलावर काही क्वचितच आहेत. आणि म्हणूनच गुरुतत्वाचं स्वामित्व भगवान महाविष्णूंनी दत्तावतारात ग्रहण केलेलं आहे. आणि दत्तावतार या कलियुगाच्या गादीवर श्री swami samarth या रूपामध्ये विराजित आहेत. म्हणूनच या कलियुगाचे चालक, पालक, मालक आणि सर्वस्वी संचालक भगवान श्री swami samarth महाराज आहेत. म्हणून आदरणीय ब्रह्मीभूत परमपूज्य पिठले महाराजांपासून दिंडोरी प्रणित मार्गाची एक निराळीच पद्धत आहे, ती म्हणजे गुरुपद हे फक्त swami samarth महाराजांकडूनच घेतलं जातं. आणि हा दिवस सुद्धा वर्षातून एकमेव येतो गुरुपौर्णिमा. प्रचलित भाषेमध्ये जिला व्यास पौर्णिमा म्हटली जाते, की वेदांचं विभाजन जनसामान्यांना कळावं म्हणून अठरा पुराणं, अठरा उपमहापुराणं आणि समवेत भारत, महाभारत आणि श्रीमद भागवताच्या रूपाने ज्यांनी केलं त्या वेदव्यासांचा प्राकट्य दिवस. आजच्या या दिवशी आपल्याला आपल्या सद्गुरूंचं पूजन करायचं असतं. सद्गुरूंना विनंती करायची असते की गुरुवरा, मी माझ्या गतजन्मामध्ये, गतवर्षामध्ये काही आध्यात्मिक किंवा लौकिक प्रमाद केले असतील तर ते क्षमा करा. कारण सद्गुरू असे असतात की जर शिष्य चुकला त्याला पुन्हा पुन्हा समजावतात, परंतु तो जर समजवण्या पलीकडे गेला तर त्याच्यावरचं कृपाछत्र हे काढून घेत असतात. आणि हा एकमेव दिवस असतो की ज्यावेळेस आपल्याकडनं असे प्रमाद झाले असलेत तर गुरूंना शरण जाऊन क्षमा याचना करू शकतो आणि पुन्हा त्यांच्याकडनं ते कृपाछत्र प्राप्त करू शकतो. फक्त गुरूंची अट एकच असते, ज्या चुका तुझ्या मागे झाल्यात त्या परत होता कामा नये.
या आजच्या गुरुपूजनामध्ये नेमकं आपल्याला साहित्य काय काय लागणार ते आपण बघूया. सर्वात प्रथम आपल्या देवघरासमोर किंवा बाजूला जिथेही स्वच्छ आणि नीटनेटकी जागा असेल, जिथे आपण सहपरिवारासह बसू शकाल अशी जागा निवडावी, ती स्वच्छ करावी, पुसून घ्यावी गोमूत्र आणि मिठाच्या साहाय्याने. पुसून झाल्यानंतर एक छोटीशी रांगोळी व्यवस्थित काढावी, त्यावर पाट किंवा चौरंग मांडून स्वच्छ वस्त्र अंथरावा. वस्त्र अंथरल्यानंतर एका ताम्हणामध्ये तांदूळ भरून घ्यावेत आणि विशेष परमपूज्य गुरु माऊलींनी प्रत्येक सेवेकऱ्यांसाठी या पादुकारूपी आशीर्वाद आपल्या सर्वांना दिलेला आहे. ज्यांच्याकडे असतील त्यांनी या पादुकांचा उपयोग गुरुपूजनासाठी करू शकतात. ज्यांच्याकडे पादुका नसतीलही ते आपल्या देवघरामध्ये जी स्वामींची मूर्ती आहे त्या मूर्तीवर गुरुपूजन करू शकतात. फक्त स्वामींची मूर्ती ही तीन इंचापेक्षा मोठी नसावी, त्यांचे अंग प्रत्यंग हे व्यवस्थित घडवलेले असावेत आणि स्वामींची मूर्ती ही हातामध्ये कोणत्याही प्रकारची गोटी नसलेली असावी. एवढ्या काही महत्त्वाच्या निवडक सूचना आहेत ज्या आपण सर्वांनी व्यवस्थित पाळाव्या आणि त्या पद्धतीने अशा शास्त्रोक्त मूर्तीवर आपल्याला पूजन करायचं आहे. चौरंगावर ह्या स्वामींच्या तामणाच्या समोर विड्याच्या जोडपानांवर आपण गणपतींची मूर्ती जी आपल्या देवघरात असते ती ठेवलेली आहे. काहींचा प्रश्न येऊ शकतो, आम्ही ज्या भागात राहतो त्या भागात विड्याची पानं मिळत नाहीत, मग काय करावं? तुम्ही त्या ठिकाणी आंब्याची पानं किंवा आजूबाजूला जे काही वृक्ष असतील त्या वृक्षांची पानं आपण वापरू शकतो. अशा पद्धतीने गणपतींच्या आजूबाजूला दोन छोट्या वाट्यांमध्ये खडीसाखर किंवा जो काही नैवेद्य आपल्याला शक्य असेल तो ठेवू शकतो. गणपतींच्या डाव्या हाताकडे आपल्या देवघरातला शंख आणि स्टँड हे आपल्याला ठेवायचं आहे. केव्हाही देवघरात जेव्हा आपण शंखाचं स्टँड ठेवतो तर हे कासवाचं जे तोंड आहे हे देवाकडे करावं अशा पद्धतीने ठेवायचा असतो. म्हणजे इथे हे स्टँड आणि शंख हा आपल्या समोर असा निमुळता येईल असा ठेवायचा. गणपतींच्या उजव्या हाताला देवघरातली घंटी आपल्याला ठेवायची आहेत. परत स्वामींच्या तामणाच्या आजूबाजूला दोन दोन विड्याची पानं ठेवून त्यावर क्रमवार खारीक, बदाम, सुपारी आणि यथाशक्ती दक्षिणा आपल्याला ठेवायची आहे. दोन जानवी जोड घ्यायची आहेत. समवेत आपल्या घरात उपलब्ध असतील ती दोन फळं सुद्धा आजूबाजूला ठेवायची. ही झाली वरची मांडणी. ग्रंथ हेच आपले खरे गुरु असतात, म्हणून ग्रंथ समजले तर संत समजतात आणि संत समजले तर भगवंत आपल्याला समजत असतो. म्हणूनच या गुरुपौर्णिमेनिमित्ताने आपल्याला वर्षभर सेवा पारायणांसाठी जे जे ग्रंथ लागत असतात त्यांचं सुद्धा गुरुपदी पूजन आपल्याला करायचं असतं. म्हणून त्यामध्ये श्रीमद गुरुचरित्र ग्रंथ असेल, गुरुगीता असेल, स्वामी चरित्र सारामृत असेल, मराठी किंवा संस्कृत श्री दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ असेल, नित्यसेवा ग्रंथ असेल, मल्हारी सप्तशती असेल, सत्यनारायण पूजेचा ग्रंथ असेल, नवीनच परमपूज्य गुरुमाऊलींनी प्रकाशित केलेला श्रीमद भागवत ग्रंथ असेल, नवनाथ भक्तिसार असतील, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र असेल, जे सेवा मार्गातले किंवा वैयक्तिक सेवेचे आपले ग्रंथ असतील त्या ग्रंथांचं पूजन सुद्धा या गुरुपौर्णिमेच्या उत्सवात करायचं असतं. म्हणून व्यवस्थित एका पाटावर पिवळ्या रंगाचं किंवा पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरून त्यावर आपले वर्षभर पारायणाचे आणि नित्यसेवेचे सर्व ग्रंथही मांडून घ्यायचे ज्यांचं पूजन आपल्याला करायचं आहे. सोबत पूजा साहित्य काय लागणार तर अष्टगंध, अक्षता, हळदी, कुंकू, फुलं, दुर्वा, तुळशीपत्र, तुपाचं निरांजन, धूप, माचीस, दोन तांबणं, एक अभिषेकाला एक स्वतःच्या वापराला, तांब्याचा पेला, पळी, तांब्याचा कलश पाणी भरून, देव पुसायचा रुमाल वेगळा, हात पुसायचा रुमाल वेगळा, नित्यसेवा ग्रंथ, बसायला आसन आणि मनाचे डाव स्थिर करून स्वतः आपण या सर्व साहित्यासह आपल्याला गुरुपूजनासाठी सज्ज व्हायचं आहे. म्हणून कुटुंब प्रमुख आई बाबा जे असतील ते प्रधान पूजेला बसतील आणि आजूबाजूला सर्व कुटुंब या पूजनामध्ये बसेल, कारण सर्वस्वी आपल्या कुटुंबाची जबाबदारी आपल्याला स्वामींना सोपवायची असते की महाराज या गुरुपौर्णिमेपासून तर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आमच्या कुटुंबाची आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक सर्व जबाबदारी आम्ही आपल्या चरणी सुपूर्त करत आहोत. तारा किंवा मारा सर्वस्वी आपल्यालाच अर्पण करतो, परंतु आमच्या जीवनामध्ये किती चढउतार झाले, कठीण आणि चांगले प्रसंग आले तरी आम्ही तुमचे पाय सोडणार नाहीत, एवढा घट्ट निर्धार करून आपण या गुरुपूजनाला बसायचा आहे. शेवटी परमेश्वराला काय अर्पण करू शकतो आपण, तर आपल्या नित्य जीवनातला थोडासा वेळ हा दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या प्रचार प्रसारासाठी आणि जनसामान्यांपर्यंत हा मार्ग पोहोचवण्यासाठी आपण खर्च करावा, हीच खरी गुरुदक्षिणा आपल्याला असते.